नमस्कार मित्रांनो, नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची सुवर्ण संधी निघालेली आहे. विशेष म्हणजे भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र टपाल विभागाअंतर्गत ही भरती निघालेली आहे. ग्रामीण डाकसेवक, त्यामध्येच जी डी एस म्हणजे branch postmaster, B P M, assistant bro branch postmaster, त्यामध्ये ए बी पी एम आणि डाकसेवक आहे. आणि पदाच्या एकूण रिक्त जागा ह्या तीन हजार एकशे सत्तर रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. या भरतीसाठी उमेदवार हा दहावी उत्तीर्ण असावा. उमेदवाराचे वय अठरा ते चाळीस वर्षाच्या दम दरम्यान असावे. नोकरीचे ठिकाण हे भारतात कुठेही तुम्ही अर्ज करू शकता. पोस्ट विभागाने प्रसिद्ध केलेल्या जी डी एस भरतीमध्ये दोन हजार चोवीसच्या अधिसूचनेनुसार शाखा पोस्ट ऑफिसमध्ये शाखा पोस्टमास्टर बी पी एम, सहाय्यक शाखा पोस्टमास्टर ए बी पी एम म्हणून बारा हजाराहून अधिक ग्रामीण टपाल सेवकाची भरती केली जाणार आहे. यंदा देखील विविध चार हज चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस पदासाठी जाहिरात आलेली आहे. यापैकी महाराष्ट्रात तीन हजार एकशे सत्तर जागा आहेत. तर महाराष्ट्र डाक विभागात तीन हजार एकशे सत्तर पदासाठी भरती निघालेली आहे. या पदभरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतन श्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नोकरीचा प्रकार कोणता आहे? ही सरकारी भरती आहे आणि परमनंट सरकारी नोकरी आहे. विभागाचे नाव आहे महाराष्ट्र टपाल विभाग आहे आणि पदाचे नाव आहे ग्रामीण डाकसेवक जी डी एस आहे, branch postmaster B P M आहे आणि असिस्टंट ब्रांच पोस्ट मा पोस्टमास्टर आहे, त्यालाच ए बी पी एम असे म्हणतात आणि डाक सेवकसुद्धा आहे. तर नंबर एक आहे ब्रांच पोस्टमास्टर. या याचे कामाचे स्वरूप बघू. बा ब्रांच पोस्ट ऑफिसचे रोजचे कामकाज आणि इंडियन पोस्ट पेमेंट बँकेच्या सेवांची संचालन, टपाल आणि वाहतूक वितरण करणे. याला पगार भेटणार आहे बारा हजार ते एकोणतीस हजार तीनशे अड ऐंशी रुपये महिन्याला पगार भेटू शकतो. नंबर दोन आहे असिस्टंट ब्रांच पोस्टमास्टर, यालाच ए बी पी एम असे म्हणतात. याचे या पोस्टसाठी कामाचे स्वरूप हे टपाल वाहतूक आणि वितरण, त्यामध्ये स्टॅम्प विक्री, पोस्टमास्टरला सहाय्य करणे या असिस्टंट ब्रांच पोस्टमास्टरचे कामाचे स्वरूप आहे. यांना पगार दहा हजार ते चोवीस हजार चारशे सत्तर रुपये प्रति महिना भेटू शकतो. नंबर तीन आहे डाकसेवक. याचे कामाचे स्वरूप आहे टपाल वाहतूक आणि वितरण, स्टॅम्प विक्री, पोस्ट ऑफिसच्या कार्यात सहा सहाय्य करणे आणि या पोस्टसाठी तुम्हाला वेतन भेटणार आहे दहा हजारावरून चोवीस हजार चारशे सत्तर रुपये प्रति महिना तुम्हाला पगार भेटू शकतो. पदाची संख्या आहे तीन हजार एकशे सत्तर रिक्त जागा आहेत. या याच्यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तर पदाचे नाव आणि तपशील बघूया.
त्यामध्ये शैक्षणिक पात्रता आहे कमीत कमी दहावी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्हाला मूलभूत संगणक प्रशिक्षण कोर्स प्रमाणपत्र म्हणजेच बेसिक कॅम्प्युटर कोर्सचा प्रमाणपत्र असणे तुमच्याकडे पाहिजे आणि सायकल चालवण्याचे कौशल्य देखील तुम्हाला या पोस्टसाठी पाहिजे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण महाराष्ट्र आहे. वयमर्यादा तुम्हाला पाच हजार सॉरी वयमर्यादा तुम्हा तुमच्यासाठी पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अठरा ते चाळीस वर्षापर्यंत तुम्ही तुमच्यासाठी वयमर्यादा आहे आणि एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट आहे वयामध्ये आणि ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट आहे वयमर्यादेमध्ये. अर्जासाठी फी तुम्हाला लागणार आहे general O B C E W एससाठी शंभर रुपये आणि S C S T P W D महिलासाठी कोणतीही फी घेतली जाणार नाही. विभागाच्या निवडणुकीनुसार अधिसूचित केलेल्या सर्व पदांसाठी अर्जदारांनी शंभर रुपये शुल्क भरावे लागणार आहेत. तथापि सर्व महिला अर्जदार आणि एस सी एस टी अर्जदार व पी डब्ल्यू डी अर्जदार आणि ट्रान्स वुमेन अर्जदारांना फी भरण्यासाठी सूट दिलेली आहे, म्हणजे फी भरण्याची गरज नाही. वेतन तुम्हाला एकोणतीस हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति महिना भेटून शकेल. तर अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.